हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी 2 बटाटे घेतले आहेत आणि 2 बटाट्यांपासून मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, तर सर्वात अगोदर आपल्याला पिलरच्या साहाय्याने ह्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर बटाट्याची साल काढते तोपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेते. अगदी झटपट रेसिपी होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्याकडे जर फार वेळ नसेल आणि मुलांना टिफिन करायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी करून देऊ शकता. अगदी 2-3 ते 4 मिनिटांमध्ये ही रेसिपी होऊन जाते. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना, या पद्धतीने हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, या पद्धतीने तुम्ही बटाटे कट करून घ्या, म्हणजे तुमचे जे बटाटे आहेत ना ते पटकन शिजले जातात. तर बघा, अशाच पद्धतीने मी सगळे बटाटे कट करून घेते. तर इथे पाहू शकता हे बटाटे मी कट करून घेतले आहेत. आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे मी एका बाउलमध्ये हे बटाटे काढून घेतले आहेत. आता ह्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि यामध्ये आपल्याला पाणी असंच ठेवायचं आहे. तर बघा, आता इथे गॅसवरती कढई मी ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर बघा, मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत.
त्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीला घालायची आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर बघा, खूप झटपट रेसिपी होते आणि खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि ही सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, जे बटाटे आपण कट करून घेतले होते ते बटाटे आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर इथे मी मिरचीचा वापर करत नाही आहे, मुलांच्या टिफिनसाठी ही भाजी बनवत आहे. जर तुम्हाला मिरचीचा वापर करायचा असेल तरी तुम्ही तो करू शकता. ज्यावेळेस आपण कढीपत्ता जिरी मोहरी टाकतो ना त्यावेळेस तुम्ही मिरची घाला, पण अशा सिंपल पद्धतीने सुद्धा हा बटाटा खूप छान लागतो. तर बघा, आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 3 मिनटं झाले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि मध्ये मी एकदा बटाटा हलवून घेतला होता. तर बघा, आता हे मिक्स करून घेऊया आणि पाहूया बटाटा शिजला आहे का. तर बघा, इथे बटाटा असं छान असा शिजला आहे आणि हा बटाटा जरा असा क्रिस्पी झाला ना की तो आणखीनच छान लागतो खायला. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने थोडासा कसा क्रिस्पी झाला ना तर तो खायला देखील खूप छान लागतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, आपली रेसिपी झाली आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून पहा, मुलांना खूप आवडते. माझ्या तरी मुलांना ही रेसिपी खूप आवडते, कारण की ती दरवेळेस म्हणतात मम्मी मला हाच बटाटा करून दे, पण आपण नेहमीच सारखा नाही देऊ शकत. तर मी आठवड्यातून 2दा तरी ह्या बटाट्याची रेसिपी मुलांसाठी करून देते. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.